Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आता इथं बसलोय, नव्या घरी आलोय मी आणि आईपाशी बसलोय, कारण की उद्या कोल्हापूरला जाणार आहे मी. उद्या कॉलेजला जाणार आहे आणि आई जाणार आहे उद्या मी कोल्हापूरला.
जाय जायचं.
हा, उद्या सकाळी जाणार आहे. गाईज, उद्या कोल्हापूरला जाणार आहे म्हणल्यावर अं, कोल्हापूरला जायची तयारी करायची आहे. मला पण खरं तिथं राहावं वाटतंय. माझा एकच महिना राहिलाय आणि माझी एवढी चांगली मित्र आहे ती, मला त्यांच्यासोबत राहायचं होतं.
हे म्हणते सारखं तुम्ही सपने सपनेलं. मी म्हणलं माझ्या तोंडाखालीच पडलंय म्हणलं. ते इकडं तकड सारखं येतं, हे करतं त्याच्यानं.
मी काय इकडून तिकडून सारखं येतो.
<laughs> येतो आपला, हे करतो, बोलतो, त्याच्यानं मला बरं वाटतं र.
आ, हा, आता चाललो, उद्या पेपर आहे तर माझं.
<laughs>
काय लागलं तर वापस येणार, नाही तर थांबणार तिथं.
सारे बाया म्हणते त्या, तुमच्या तोंडाखाली सपनेलच पडलंय ते, विशालचं नाव येत नाही तुम्हाला पण.
हा काय चाललो मग मी आता.
<laughs>
तर जातो, गोळ्या घेतो. ही गोळ्या त्या माझ्या मी दाखवायला पण नेल्या त्या, म्हणजे ह्यामधल्या कुठल्या घ्यायच्या त्या ती बघायचं आहे ना. पेन किलर <laughs> आयला वाटते, तिलाच बोलतोय मी. मी ब्लॉगमध्ये बोलते, तिला वाटलं त्यासोबत बोलते. हा डॉक्टरला, हा हा चालतंय, डॉक्टरला नीट विचार <laughs> म्हणते मला बाबा. आता पेन किलर तर मेन घ्यायचे आहे गाईज, कारण दुखायला लागलं, लय दुखते. चला आता गावात जाऊया, पहिल्यांदा कन्स्ट्रक्शनवर जाऊया. कन्स्ट्रक्शनवर काय चाललंय ते पण बघितलं नाही. मी आलोय आता कन्स्ट्रक्शनवर. कन्स्ट्रक्शनचं काम झालंय सगळं बिल्डिंगचं. दोन महिन्यामध्ये याची वास्तुक शांती पण आहे, तेव्हा लय मजा येणार आहे. मला वाटतं पप्पा इथेच असतील, पुढं नाही तर म्हणजे मागच्या साईडला असतील. मग आता आपण मागच्या बाजूला जाऊया. आणि सहा साडेसहा वाजले त्या, मग कोण नसतली, पण पप्पा असतील असं मला वाटतंय, बघूया. ही एक कन्स्ट्रक्शनची मागची साईट. आता इथं पप्पा कुठं आहेत का बघायला लागतंय. पापा किधर है हमारे?
नमस्कार.
नमस्कार. बाकी और कैसा हाल कैसा है?
बस ठीक है, आपका बताओ.
हमें थोड़ा प्रॉब्लम हो गया, किडनी स्टोन, किडनी स्टोन हो गया.
पथरी हुआ क्या?
हाँ, उसकी दवाई लेने जा रहा हूँ अब.
तो पेशाब का नली में है ना?
हाँ.
निकल जाएगा पेशाब के साथ.
निकल जाता है ना?
पानी पीना पड़ेगा.
हाँ, वही कर रहा हूँ अब. कितने जन हो आप आज?
तीन जन.
और कोई नहीं? ठीक है, जाता हूँ मैं फिर. गाईज, पप्पा काय कन्स्ट्रक्शन वर नाही तर मग अं, मीच जातो डॉक्टरकडे. काय त्याला म्हणजे एवढं काय विशेष पण नाही, जस्ट गोळ्या घ्यायच्या आहेत त्या. अं, काय तर बाजार पटांगणामध्ये आहे तर पप्पा. मग आता एकटाच जातो मी. आता आलो हॉस्पिटलमध्ये. तसं हॉस्पिटल इथंच आहे, ही जी बिल्डिंग इथं सगळी रहिवाशी येते आणि इथंच आपली बिल्डिंग आहे. तर कन्स्ट्रक्शनचं काम आहे आणि इथंच हॉस्पिटल, म्हणजे लांब काय जायला लागलं नाही, जस्ट गोळ्या घ्यायच्या. ते गोळ्या हॉस्पिटल म्हणलं मला अजिबात आवडत नाही. आणि एकच महिना राहिलाय, लास्टचा महिना आहे. मला माझ्या फ्रेंड सोबत राहायचं होतं, पण मुतखड्यामुळं मला इकडं तिकडं पळायला लागायला लागले. हे आता पेन किलर तर घ्यायचे, म्हणजे दुखायला लागलं तर कंट्रोल करण्यासाठी गोळ्या कंट्रोल करायला लागल्या आता मला.
आणि ती मला अजिबात आवडत नाही, पण काय करू शकतो. आता गोळ्या घेऊन येतो बाहेर. हॉस्पिटलमध्ये नंबर लावलाय, पण ते मला म्हटले की अर्धा तास थांबायला लागतंय, भरपूर नंबर आहे. तर म्हणून गाईज मी आता चप्पल घ्यायला चाललोय, कारण माझ्या पायातली चप्पल खराब झाली आहे, बूट खराब झालाय माझा. मग आता एक तोपर्यंत काय करू मी तिथं, म्हणून आता मी एक चप्पलच्या दुकानात आलोय. मला ही चप्पल आवडली. आता चप्पल घेतली, आता मी चाललो. चला मग जाऊया आता दवाखान्यात, वेळ झाला आपल्याला गोळ्या घ्यायच्या त्या. फायनली आता औषध पण घेतले ते. आता चला आता घरी जाऊया. घरी जाऊन अजून बॅग भरायचे, बॅग भरली नाही. मी घरी पोहोचलोय आणि माझे चप्पल आणले, माझ्या गोळ्या आणल्या त्या. आता मी तयार आहे उद्या माझ्या कॉलेजला जाण्यासाठी. मी हॉलमध्ये हॉलमध्ये सगळा पसारा पडलाय, कारण की आता पी ओ पीचं वगैरे थोडं काम सुरू आहे. मग मी माघारीपर्यंत होईल बऱ्यापैकी काम. अजून बॅग पण भरायचे, बॅग भरली नाही अजून, बॅग आता भरतो आणि मग मी तयार झालो उद्या कोल्हापूरमध्ये जाण्यासाठी. आणि मस्तपैकी जाऊन पेपर द्यायचं. माझा अभ्यास झालाय, निवांत जाऊन मस्तपैकी पेपर द्यायचं. फक्त दुकान नाही पाहिजे म्हणून मी गोळ्या आणल्या त्या. तर guys thank you so much for watching my vlog. उद्या मी जाणार कोल्हापूरला. Bye bye.